कोल्हापूर छत्रपती संभाजीनगरमध्ये मान्सूनपूर्व पावसाचा धुमाकूळ, झाडं कोसळली आणि घरांची छप्पर उडाले. कोल्हापूर छत्रपती संभाजीनगर मान्सूनपूर्व पावसाने आज कोल्हापूरसह छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्ह्यामध्ये जोरदार हजेरी लावलेली आहे. विजांच्या गडगडाटामध्ये वादळी पावसाने नुकसान केलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये करवीर तालुक्यात आज वादळी पावसानं हजेरी लावली आहे. दुपारच्या सुमारास आलेल्या पावसाने अनेकांची तारांबळ उडाली. विजांच्या गडगडाटामध्ये पावसाला सुरुवात झाली आणि यामुळे अनेक ठिकाणी झाडं कोसळल्याच्या घटना घडल्या आहेत. ज्योतिबा रोडवर हॉटेल साम्राज्य शेजारी एक भलं मोठं झाड चार चाकीवर येऊन कोसळलेलं आहे. या वाहनामध्ये 5 ते 6 भाविक असल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. दरम्यान याच रोडवर जवळपास 7 ते 8 झाडे वादळामध्ये पडलेली आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतुकीवर परिणाम झालेला आहे. कसबा बावडा ते वडगणे रस्त्यावर सुद्धा झाडांसह विजेचे खांब वादळामुळे मोडून पडलेले आहेत. वडणगे स्मशानभूमीचे छत सुद्धा उडून गेलेलं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात कोल्हापुरात पडझडीच्या घटना घडलेल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.